बहारो फूल बरसाओ. लेखिका मानसी पटवर्धन. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. बहारो फूल बरसाओ. तो ज्युबिली स्टार होता. नशिबाची त्याला भरभक्कम साथ लाभली होती. 1960चं दशक त्यानं गाजवलं होतं. त्याच्या रोमॅन्टिक अदांमुळं तरुणी त्याच्यावर फिदा असत. एवढंच नव्हे तर एकही तरुणी अशी नव्हती की जिच्या पुस्तकात राजेंद्र कुमारचा फोटो नव्हता. एकाच वेळी त्याचे 4-5 चित्रपट चित्रपटगृहात गाजत. धूल का फूल, दिल एक मंदिर, मेरे महबूब, संगम, आई मिलन की बेला, आरजू, सूरज, झुक गया आसमां, तलाश हे त्याचे 60च्या दशकातले सुपरहिट चित्रपट, ज्यांनी त्याला जुबिली कुमार हा किताब मिळवून दिला. पंजाबमधल्या सियालकोटला याचा जन्म. आजोबा मिलिटरी कॉन्ट्रॅक्टर, वडील टेक्स्टाईल उद्योगात. पण फाळणीनंतर त्याचं कुटुंब भारतात स्थिरावलं आणि हा पठ्ठ्या सिनेसृष्टीत नशीब आजमावण्यासाठी सज्ज झाला. त्याला नायक, हिरो व्हायचंच नव्हतं. तब्बल 5 वर्षे त्यानं HS Ravel यांच्याबरोबर सहदिग्दर्शक म्हणून काम पाहिलं. पतंगा, सगाई, पॉकेटमार या 3 चित्रपटांसाठी HS Ravel यांच्याबरोबर सहदिग्दर्शक म्हणून काम पाहिलं. रवेल साहेब छोट्या भूमिकाही त्याच्याकडून करून घेत असत. दिलीप कुमार आणि नरगिस अभिनीत जोगन या चित्रपटात छोटीशी भूमिका त्याला त्यांच्यामुळेच मिळाली. रुपेरी पडद्यावर तर त्याचं आगमन झालं, पण अजूनही रवेल यांचा सहदिग्दर्शक म्हणून तो कार्यरत होताच. जोगनमधली त्याची भूमिका बघून देवेंद्र गोयल यांनी 1955मध्ये आलेल्या त्यांच्या वचन या चित्रपटात त्याला भूमिका दिली आणि चित्रपट चक्क सिल्वर ज्युबिली झाला. याचा मोबदला तेव्हा त्याला मिळाला होता फक्त 1500 रुपये. मग मात्र त्यानं मागं वळून पाहिलंच नाही. व्ही. शांताराम यांच्या तुफान और दिया या चित्रपटातली त्याची भूमिकाही गाजली. ये कहानी है दिए की और तुफान की हे गीत जणू त्याचंच होतं.
त्याच्या संघर्षाची कहाणी जणू हे गीत सांगत होतं. एक झलक या दिलीप कुमार आणि वैजयंतीमाला अभिनीत चित्रपटात त्याची एक झलकच दिसली. पण नामवंत निर्माते मेहबूब खान यांच्या मदर इंडियातल्या रामूच्या भूमिकेनं मात्र त्याची दखल चित्रपटसृष्टीने घेतली. मदर इंडियाला हिंदुस्थानी मातीचा सुगंध लाभला होता. इथं परदेशातला निसर्ग नव्हता की रोमांस नव्हता. इथं होती भारतातली विस्तीर्ण शेतं, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांची सुखदुःख आणि सर्वच कलाकारांचा अविस्मरणीय अभिनय. हा चित्रपट अजरामर ठरला, मदर इंडिया. आता नवं क्षितिज राजेंद्र कुमारला खुणावत होतं आणि मग तो चित्रपट आला ज्यानं त्याला यशाच्या शिखरावर नेलं. निर्माते दिग्दर्शक विजय भट्ट यांचा गूंज उठी शहनाई, बिस्मिल्ला खां यांची मधुर सनई, अमितासारखी सुंदर नायिका, वसंत देसाई यांचं सुरेल संगीत, तेरे सुर और मेरे गीत, जीवन में पिया तेरा साथ रहे यासारखी गाणी, किशनच्या भूमिकेत त्यानं स्वतःला झोकून दिलं. राजेंद्र कुमारनं खराखुरा सनईवादक वठवला. चित्रपटसृष्टीला त्याची दखल घ्यावीच लागली. हा चित्रपट खूप गाजला, खूप गाजला. बिस्मिल्ला खां शहनाई वाजवत असता राजेंद्र कुमार त्यांचे हावभाव, बोटांची हालचाल, खांद्यांची ठेवण याचं सूक्ष्म निरीक्षण करत. पडद्यावर शहनाई वादकाची भूमिका वठवणं इतकं सोपं नव्हतं. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर त्यांनी खां साहेबांना आपल्या भूमिकेबद्दल विचारलं. ते म्हणाले, मैं तो खुद को ही पर्दे पर देख रहा था, आप तो हमें नजर ही नहीं आए. केवढी मोठी दाद मिळाली आणि ती सुद्धा बिस्मिल्ला खां यांच्याकडून. याच अथक परिश्रमांमुळं राजेंद्र कुमार यशस्वी ठरले आणि त्यांचे पाय चित्रपटसृष्टीत घट्ट रोवले गेले. कानून, ज्यात एकही गाणं नव्हतं, रोमांस नव्हता, हा एक कोर्टरूम ड्रामा होता. यातली त्यांची वकिलाची भूमिका जस्टिस छागला यांना इतकी आवडली की अशोक कुमारसारखा जज आणि राजेंद्र कुमारसारखा वकील आपण पाहिला नाही, अशा शब्दात त्यांनी शाबासकीची थाप त्यांना दिली. कानून चित्रपट गाजत असताना एक गरीब माणूस त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, वकील साहब, मेरे लडके को बचा लीजिए, वो बेकसूर है. ही घटना म्हणजे त्यांची वकिलाची भूमिका यशस्वी झाल्याची पोचपावती होती जणू. धूल का फूल हा चोप्रा बंधूंचा गाजलेला चित्रपट. गाणी, दिग्दर्शन सगळं सुंदर. कुमारी मातेची कथा.
तेरे प्यार का आसरा चाहता हूं असं म्हणत माला सिन्हाबरोबरचं प्रेम राजेंद्र कुमारनं छान रंगवलं. चित्रपटातली अनेक रोमॅन्टिक गीतं म्हणत राजेंद्रजींनी तरुणाईची मनं जिंकली होती. बहारो फूल बरसाओ म्हणत त्यानं वैजयंतीमालाशी प्रणय राधाना केली, तर तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे म्हणत बी सरोजा देवीची मनधरणी केली. संगममधलं ये मेरा प्रेमपत्र पढकर आजही हे गाणं ऐकल्यावर अंगावर रोमांच उभे राहतात. शुभ्र साडीतली वैजयंतीमाला आणि देखणा राजेंद्र कुमार यांचा प्रणय आजही मनावर मोरपीस फिरवून जातो. ऐ फुलों की रानी बहारों की मलिका म्हणत त्यानं साधनाचंही मन जिंकून घेतलं होतं. त्याचा गोरा वर्ण, उंचापुरा बांधा, सोज्वळ स्वभाव, मृदुता सगळं काही आवडून जायचं. राज कपूरच्या संगममध्ये तो त्रिकोणाचा तिसरा कोन होता. त्याचा मॅजिस्ट्रेट गोपाल मनात घर करून गेला. राधावर जीवापाड प्रेम करणारा पण सच्ची मैत्री निभावणारा जीवलग मित्र केवळ केवळ अविस्मरणीय. दोस्त दोस्त ना रहा या गाण्यानंतरचा त्याचा संवाद आजही आठवतो. सुंदर मेरे दोस्त, जो गीतकार पे गुजरी है वो उसने कहा, मगर यार कुछ लोग ऐसे भी होते हैं जिन पर गुजरती है लेकिन वो कुछ नहीं कहते. हा त्याचा उत्स्फूर्त संवाद रसिकांना तर आवडलाच, पण खुद्द राज कपूरनाही आवडला. एका नटाला रुपेरी पडद्यावर अनेक भूमिका साकाराव्या लागतात. एका इंटरव्ह्यूमध्ये राजेंद्र कुमार म्हणाले होते की हमें एक जीवन में अनेक जीवन जीने का तजुर्बा मिलता है. दिल एक मंदिर हा त्याच्या अभिनयाला आव्हान देणारा आणखी एक सुंदर चित्रपट. त्यातला त्याचा डॉक्टर धर्मेश इतका जिवंत होता, इतका जिवंत होता की जणू ती भूमिका त्याच्या अंगी भिनली होती. समोर मीनाजी आणि राजकुमार यांच्यासारखे कसलेले कलाकार असताना सुद्धा त्यानं ही भूमिका जिवंत केली डॉक्टर धर्मेशची. त्याचं प्रेयसीच्या आठवणीनं झुरणं, विकलता ही त्याच्या याद न जाए या गीतातून प्रतिबिंबित होते. हे गीत मनाला चटका लावून जातं. अवघ्या 28 दिवसात दिग्दर्शक श्रीधर यांनी हा चित्रपट केला. त्या 28 दिवसात दिवस रात्र झोपेत जेवत असताना सगळ्या युनिटनं त्या चित्रपटाचाच विचार केला आणि त्यामुळंच एक गाजलेला दर्जेदार चित्रपट तुम्हा आम्हा रसिकांना मिळाला, दिल एक मंदिर.
रसिक हो, मेरे मेहबूब हा त्याचा आणि साधनाचा आणखी एक सुंदर चित्रपट. यातली नौशाद साहेबांची गाणी म्हणजे रसिकांना मेजवानीच होती. यातलं तुमसे इजहार हाल कर बैठे हे गीत पाहणं म्हणजे स्वर्गीय आनंद. मेरे मेहबूब हा चित्रपट आणि ही जोडी खरंच खूप लोकप्रिय झाली. त्याच्या आरजू चित्रपटाचा एक किस्सा त्यानंच एका मुलाखतीत सांगितला होता. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर एक मुलगा पुण्याहून त्याला भेटायला आला. त्या मुलाच्या हातात फुलांचा हार होता. राजेंद्र कुमार यांना भेटल्यावर तो ढसाढसा रडला आणि म्हणाला, मेरी टांग कटने से मैं जिंदा रहना नहीं चाहता था, लेकिन आपकी आरज़ू ने मुझे जिंदगी जीने की प्रेरणा दी. राजेंद्र कुमार यांनाही आरजू चित्रपटामध्ये एक पाय अपघातात गमवावा लागतो. आपली चित्रपटातली भूमिका प्रामाणिकपणे करणाऱ्या कलाकारांना अशी दाद नक्कीच मिळत असेल आणि त्यांच्या अभिनयाची पोचपावती देत असेल. मित्र हो, तलाश या चित्रपटात त्यानं शर्मिलाच्या आणि बर्मनदांच्या संगीताच्या साथीनं एक वेगळीच लज्जत आणली. आजको जुनली रातमा असं म्हणत चांदण्या रात्री त्यानं शर्मिलाशी केलेला रोमांस लाजवाब. त्याच्या नशिबानं त्याला उत्तम संगीत, उत्तम नायिका, मोठ्या बॅनरचे चित्रपट सगळं काही मिळालं. त्याच्या दिल एक मंदिर, आई मिलन की बेला आणि आरजूसाठी त्याला बेस्ट ॲक्टरच्या पुरस्कारासाठी नामांकन मिळालं होतं. मात्र त्याच्या कानून आणि मेहंदी रंग लायो हा गुजराती चित्रपट, या चित्रपटातल्या अभिनयासाठी त्याला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तसंच 1969मध्ये पद्मश्री देऊन भारत सरकारनं राजेंद्र कुमारजींचा बहुमान केला. आज त्याचा वारसा त्याचा मुलगा कुमार गौरव चालवतोय. पण आजही कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया हे गाणं ऐकलं की वाटतं प्रियाला साथ घालत हा खरंच आकाशातून पुन्हा पृथ्वीवर अवतरणार तर नाही ना? रसिक हो, जुबिली कुमार राजेंद्र कुमार यांचा जन्मदिन 20 जुलै आणि स्मृतिदिन 12 जुलै. जुबिली कुमारच्या स्मृतीला लक्ष लक्ष प्रणाम.
बहारो फूल बरसाओ या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका मानसी पटवर्धन यांचा मोबाईल नंबर सध्या तरी आम्हाला उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्याने आम्हाला जरूर कळवावा. या पोस्टचं सौजन्य ऋषिकेश आयाचित, नाशिक यांचं. अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.